धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या पुरस्काराने गौरविण्यात आलेल्या अधिकारींचा भव्य सत्कार समारंभ संपन्न. काल दिनांक बारा मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता पत्रकार भवन धुळे येथे पत्रकार संघाच्या वतीने राज्यातील सर्व उत्कृष्ट सीईओ ठरलेले धुळे जिल्हा परिषदेचे सीईओ माननीय विशाल नरवाडे साहेब, महाराष्ट्र शासनाच्या बालस्नेही पुरस्कारप्राप्त जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांत धिवरे साहेब, नागपूर अमरावती विभागात माहिती संचालकपदी पदोन्नती झालेले वरिष्ठ अधिकारी माननीय गणेश मुळे साहेब, धुळे मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील मॅडम यांचा धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे जिल्हाधिकारी माननीय जितेंद्र पापळकर साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सत्कार स्वीकारताना मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
पुनश्च आणि यानंतर विशाल.
धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ धुळे यांच्यातर्फे आयोजित सन्मान सोहळ्याबाबतीत उपस्थित माननीय जिल्हाधिकारी महोदय जितेंद्र पापळकर सर, माननीय श्रीकांतजी दिवरे सर, माननीय श्रीमती अमिता दगडे पाटील मॅडम, तसेच सत्कारमूर्ती गणेशजी मुळे साहेब आणि जिल्हा माहिती अधिकारी गोडगे साहेब, तसेच ज्यांनी या कार्यक्रमाबद्दल आयोजित केलेले आहे ते अध्यक्ष मनोज गर्जे साहेब, इतर सर्व त्यांचे सदस्य ज्यांनी आमच्याशी संपर्क करून वारंवार आठवण करून दिली, तशात भावनाजी व इतर सर्व. सर्वप्रथम मी आज आपण या सत्कारासाठी आम्हाला बोलवलं, आमचा मानपान होतोय, आम्हाला सन्मानपत्र देण्यात आले, त्याबद्दल मी संपूर्ण धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ त्याचे सर्व सदस्यांचे मनापासून अभिनंदन व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय मुख्य सचिव मॅडम यांच्यातर्फे संपूर्ण जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय विभागाला महसूल, ग्रामविकास, पोलीस खातं, शहरी विकास, इतर सर्व विभागांना शंभर दिवसाचं टार्गेट देण्यात आलं आणि त्याचा मिड रिव्ह्यू पन्नास दिवसाच्या अंती घेण्यासाठी आढावा घेण्यात आला, त्याचे निकष देण्यात आले आणि त्याच्या वेगवेगळ्या स्तरावर स्पर्धा पार पडल्या. विभागातून एक एक सीओची निवड करण्यात आली माननीय विभागीय आयुक्त साहेब यांच्या अध्यक्षतेखाली. त्यानंतर प्रत्येक सहा विभागातून सहा सीओची निवड झाली, त्याची सहा कलेक्टर, सहा एस पी, सहा आयुक्त. नंतर राज्य स्तरावर सचिव महोदयांच्या अंडर क्रमांक एक आणि क्रमांक दोन असे दोन सीओ, दोन कलेक्टर, दोन एस पी, दोन आयुक्त यांची निवड झाली आणि अशा दोन जणांना आपल्याला माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, संपूर्ण सचिव महोदय यांच्या समोर सत्तावीस फरवरी दोन हजार पंचवीस रोजी तिथे आपल्याला सादरीकरण करण्याची संधी मिळाली. आणि मला फार आनंद होतोय की हे शेअर करताना की धुळे जिल्हा परिषदाला आपल्याला राज्यातून प्रथम क्रमांक मिळण्यास यश आलं. आज आपण केलेला सत्कार हा केवळ माझा वैयक्तिक नसून माझ्या ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायत स्तरावरील कर्मचाऱ्यापासून ते जिल्हा स्तरीवर माझ्या जिल्हा परिषद असलेल्या अधिकाऱ्यांची ही सांघिक, एकत्रित आणि टीम वर्क करून मिळवलेलं हे यश आहे. त्याच्यामुळे त्यांच्याही वतीने मी पुनश्च आभार व्यक्त करतो.
घटना घडते आहे. मी बीडला आता माजलगावला मागच्या दोन तीन वर्षापूर्वी जी घटना घडली तर त्याच्यासाठी मला डीजी मॅडमने बीडला माजलगावला पाठवलं होतं. तर तिथे खूप आरडाओरडा सुरू झाला की चुकीचे आरोपी अटक झाले वगैरे. तर काही माझे जुने, मी बीडला ॲडिशनल एस पी म्हणून काम केलं, तर माझे काही जुने पत्रकार मित्रांनी मला परत इनपुट दिला की साहेब हे मुख्य मुख्य असे असे आरोपी आहेत. त्याच्यामुळे पत्रकारांचा इनपुट मी नेहमी माझ्या करिअरमध्ये अतिशय सिरियसली घेतलेला आहे. आणि आज मला अतिशय मनापासून आनंद होतो की धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे आज माझा असा सत्कार झाला. त्याच्यामुळे मनापासून आपले आभार व्यक्त करतो, अं, पापळकर सरांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी या सत्काराला आज हजेरी लावली आणि आमचा सगळ्यांचा सत्कार केला. धन्यवाद.
आणि मनोज दादांनी मला पुरस्कार द्यायचं घाट कसं काय घातला मला कळालं नाही. जिल्हाधिकारी महोदयांना आत्ताच म्हटलं, सर हे बहुतेक गाड्याबरोबर नळ्याची जत्रा असं काहीतरी दिसतंय. तर खूप खूप मला आनंद आहे या गोष्टीचा की मी काही गेली दीड वर्ष आपल्यासोबत सगळ्यांसोबत काम करते. आपले ही जे सगळे सहकारी आहेत त्यातले निम्मे सहकारी दररोज मला भेटतात, दररोज माझ्याकडे येऊन जातात, दररोज मी काही केलेलं आहे ते आपल्या सगळ्यांपुढे आणायचा प्रयत्न करतात. खरोखर धुळे महानगरपालिकेमध्ये सर हे दुसऱ्यांदा प्रशासक आला. जेव्हा महापालिका स्थापन झाली तेव्हा दिलीप बंड सर प्रशासक होते. त्यानंतर मला या बॉडीची मुदत संपल्यानंतर प्रशासक म्हणून काम करायला मिळालं.
आज आजचे जे काही जे मोठे सत्कार मूर्ती होते ते दोन होते माझ्या मते, तीन पण नव्हते. जसं मॅडमनी सांगितलं की गाड्याबरोबर नाळ्याची यात्रा, आता माझी कोणासोबत यात्रा निघाली काय माहिती, म्हणजे मला काय निरोप विरोप समारंभात घेऊन यायला काय पाठवायचा विचार आहे का काय कळलं मला. तर आजच्या या सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित आजचे आपले गौरवार्थी सन्मानार्थी आमचे सीओ साहेब विशालजी नरवाडे, आपले एस पी साहेब धिवरे साहेब, अमिता दगडे पाटील महापालिका आयुक्त, या आमचे जिल्हा माहिती अधिकारी आणि या महिला मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोजजी गर्दे, त्यांची सर्व कार्यकारिणी.